नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील जयदर गावामध्ये मोठ्या उत्साहाने होळी साजरी करण्यात आली. अनेक तालुक्यात सार्वजनिक होलिका दहन गुरुवारी सायंकाळी करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत ठिकठिकाणी होलिका दहनाचे कार्यक्रम करण्यात आले. होळीला प्रत्येक जण नव्या पेहरावात दिसतो. होळीचा सण आहे जो देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी हा उत्सव फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. याचप्रमाणे यंदा तेरा मार्च रोजी होळी साजरी करण्यात आली. राज्यात उत्साहात होलिका दहन संपन्न. अनेक गावांमध्ये एक गाव एक होळी. अनेक ठिकाणी सार्वजनिक मैदानावरती होलिका दहन. सर्व जिल्ह्यात होळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी होलिका दहन करून मोठा जल्लोष करण्यात आला. होळीच्या भोवताली तरुणांनी, बालगोपाळांनी बोंबा बोंबा मारत मोठ्या आनंदात उत्साहात होळी पेटवली. होळीच्या अग्नीत निराशा, आळस, दारिद्र्याची आहुती देऊन सर्वत्र सुख, शांती, निरामय आरोग्याची मंगल कामना करण्यात आली. घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होलिका दहन करण्यात आले. विविध ठिकाणी तसेच घरोघरी आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. अनेक गावांमध्ये एक गाव एक होळी साजरी करण्यात आली. राज्यभरातील प्रमुख शहरात होलिका दहनाच्या जल्लोषात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. नाशिक यांसह इतर ठिकाणी होलिका दहन उत्साहात पार पडले. अनेक शहरांमध्ये सार्वजनिक मैदानावरती होलिका दहनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात लोक एकत्र आले होते. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचारांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. होळी का साजरी केली जाते याबद्दल अनेक कथा आहेत. यापैकी प्रल्हाद आणि होलिकांची कथा सर्वत्र लोकप्रिय आहे. याशिवाय हा सण नवीन कापणीचे आगमन आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीचा आनंद साजरा करण्यासाठी देखील केला जातो. स्टार लक्ष न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र राठोड.